व्हरायटी आहे, चार महिन्याची व्हरायटी बेडवरती लावलेली आहे. आणि त्यांनी अगोदर मला सांगितलं होतं की मला वीस क्विंटल होईल. म्हणलं मी हे सत्य आहे नाही आहे आपण कॅमेऱ्यात घेऊ शकतो, पण पुढं मशीन असली पाहिजे आणि काढणी ह्या कॅमेऱ्यापुढं झाली पाहिजे. आता लाईव्ह करायचा उद्देश असा की आत्ता तुम्ही अगोदर फेसबुकला पाहिलं असेल की कशा प्रकारे आता हे गथोडी झाली होती आणि आता शेवटला ही कापणी आलेली आहे. तर हे क्षेत्र जे बांबू लावलेलं आहे ही पन्नास फूट ही लांबी टेपने आपण अगोदर मोजलेली आहे, जी की व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टा बघायला टाकतो. याची खोडाची जाडी असेल, झाड असेल, खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप या ठिकाणी झालेलं आहे. पण प्रत्यक्षात उत्पन्न काय होईल तर त्याचं मळणी यंत्र थोड्या वेळात येईल आणि मळणी यंत्र आल्यानंतर हे जे क्षेत्र दिसतंय, हे जे चवळ आहे, या चवळावरती याच दोन गुंठ्याचं जे सोयाबीन आहे, हे सोयाबीन टाकलेलं आहे. म्हणजे तेव्हा आपल्याला लक्षात येईल की प्रत्यक्षात सोयाबीन येतंय किती. आता हे जे सोयाबीन आहे, हे सोयाबीन आता काढ काढणी झालेलं आहे. तर मळणी यंत्र या ठिकाणी आल्यानंतर मशीनमधून ज्यावेळेस हे निघेल प्रत्यक्षात, कारण शेतकऱ्याचं ज्यावेळेस पीक हाता शेतात असतं त्यावेळेस खूप चांगलं दिसतं, पण जेव्हा उत्पन्न येतं त्यावेळेस उत्पन्न ते प्रत्यक्षात जेवढं पाहिजे तेवढं येत नाही. पण आता जर आपण बघत असाल तर हे तप्पड पूर्ण टाकून त्यांनी या ठिकाणी त्या दोन गुंठ्याचा जो माल आहे हा माल या ठिकाणी आता आपल्यासमोर आपल्या प्रत्यक्षात टाकलेला आहे. कारण की मला ते अगोदरही म्हटले होते की मला अशा अशा प्रकारे मी हे सोयाबीन आणलेलं आहे आणि त्यांनी ब्राझिलियन ही व्हरायटी सांगितलेली आहे. तर म्हटलं येलो मोजॅक होता तर नाही म्हणले, आणि जे उत्पन्न आहे ते उत्पन्न जर या दोन गुंठ्यामध्ये अपेक्षित आलं तर पुढं माझंही उत्पन्न जर तुम्ही म्हणाल ह्या वर्षीचं काय तर पाच क्विंटलच्या पुढं मी धकलो नाही, आमच्या भागात कोणी धकलं नाही. तर मग जर असं असेल आणि जर अपेक्षित उत्पन्न त्यांना वीस क्विंटल आहे तर ते वीस क्विंटलला ते पोहोचू शकतात का हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहोत, तर ते आपण घेऊच. राजूभाऊ कॅमेरा आणा बरं जरा, ते शेवटचं काढणं चालू आहे तर ते पण घेऊ आपण त्यामध्ये. भाऊ आणा बरं. तर आता शेवटची जी काढणी आहे ती शेवटची काढणीसुद्धा यामध्ये झालेली आहे. तर वीस क्विंटल खरंच येतं का हे आपण घेऊ, आणि जर आलंच तर मलाही लागवड जर करायची ठरलं तर मला सुद्धा याचं जे बियाणं आहे ते बियाणं न्यायला हरकत नाही, पण कधी तेवढं उत्पन्न आलं पाहिजे. तर तर ही अशा प्रकारे आता शेवटची जी काढणी ती काढणीसुद्धा या ठिकाणी झालेली आहे. एक मिनिट, माईक त्यामध्ये एक मिनिट हे याला वापरलं ना. तर सध्या हा लाईव्ह थांबवतो आणि आता सध्या आपले राजूभाऊ आलेले आहेत जे की व्हिडिओ काढणे सध्या शेवटचं चालू आहे. तर हा तर यामध्ये आपल्याला दिसत की शेवटला जो आहे, तर सध्या व्हिडिओ हा थांबवतो, पुन्हा समोर भेटूच.